नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं खानदेशी पोल्ट्रीवालामध्ये स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कोंबडीसाठी मेथी घास किती फायदेशीर आहे, तो कसा द्यायचा आणि काय काळजी घ्यायची. कोंबडीसाठी मेथी घासाचे फायदे. एक, भूक वाढते. मेथी घासामुळे कोंबडीची भूक चांगली लागते आणि खाद्य व्यवस्थित खाते. दोन, पचनशक्ती सुधारते. मेथीमध्ये असलेले नैसर्गिक घटक पचन सुधारतात, गॅस व अपचन कमी होते. तीन, रोगप्रतिकारशक्ती वाढते. मेथी हा नैसर्गिक अँटीबायोटिक आहे, त्यामुळे आजार कमी होतात. चार, अंडी उत्पादन वाढते. लेअर कोंबड्यांमध्ये अंड्यांचा साईज व नियमित अंडी देण्याची क्षमता सुधारते. पाच, पिसे चमकदार होतात. मेथी घासामुळे कोंबडीची पिसे मजबूत, स्वच्छ व चमकदार दिसतात. सहा, वजन व वाढ चांगली होते. कोंबड्यांची वाढ चांगली होते आणि नैसर्गिक वजन वाढते. सात, आतड्यांतील जंत कमी होतात. मेथी घासामुळे पोटातील जंत व संसर्ग कमी होण्यास मदत होते. आठ, उष्णतेचा ताण कमी होतो. उन्हाळ्यात कोंबडीला होणारा स्ट्रेस कमी होतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.